दुसऱ्याला म्हणते का म्हणून कळत नाही बाई मनाने.
दिवसभर पसऱ्या त्या.
मग लय नांगर उडून दमतात का?
कुठं? काम कोण करतंय मग?
मग तुम्ही का कामाला गेला तर का काम केलंय तुम्ही? लागले सांगायला नाटक करायला.
<laughs> काम नाही केलं, खाते काय तू?
दाटून ते झोपत येतं लगेच. लई त्यांचं दुखत आहे. काम सांगितलं का दुखणं येतंय.
अरे पाय दुखतोय मा.
हा मनसंदे तुमच्या उन्हीत बाया येतात मनसंदे करायला सारखी.
बायाचं दुखत का? हा,
बायाला एवढे नाटक येत नाही तेवढे नाटक तुमच्या अंगात.
मग मी नाटक करायलाच गेलो असतो कुठंतरी, नाटकं आले असते तर.
काय नाही सरका पाय काढा
शिकितोय मी पाय शिकितोय.
करीत असे पाय काढा सरा.
पाय का काम करशील?
नाटक करते
नाटक करतोय कायचा?
म्हणलं राग येत आपलं त्याला.
तुला येत असेल राग, मी काय करू? मा पाय दुखतोय म्हणतो इथं चप्पू हाण, हा पाय हल्लेला जास्त दुखत आहे.
हा लय जास्त दुखत होय, रोज हालितात त्याच्यामुळे दुखत होय पाय. मनसंदी एक दिवस जाईना तर लय पाय पाय हालून त्यांचे पाय दुखायला लागले तर
मग पाय का पाणी हा का चालायचं? पाय पाणी कसं हाणायचं पायावर? पाय नाही हाणायचं असं होतं, मग कसं हाणतात?
तेच म्हणलं रोज जातात त्याच्यामुळे लय पाय दुखत असेल पाण्यात रोज जायला लागला. आज कोणता दिवस नाही जाईनात म्हणून
रोज नाही जात मग काय घरी घरी झोपत होत का काय? आय तर येतंय वाटतंय खरी.
परत म्हणा
काय परत म्हणायची?
गबस हा मग डोकं खाऊ नका तुम्ही.
हा आम्ही डोकं खायला कुत्र्याची अवलाद येत डोकं खातो. शहाणपणा करायचं. काय बघत काय?
सकाळ धरून तिकडे जा म्हणलं तर इथंच बसले तर
कुठं कुठं जायचं?
कुठे
कुठं जा? अरे दुखत आहे मग, दुखत आहे पाय, पाय दुखतोय.
जाळे तपासायचे
मेन पायाने काम करावं लागत आहे.
हा
कुठं जायचंय? हा
आता ते
वरची विचारते तर
सकाळ धरून लावी ती टकलं याडपाट झालं हिच्यावानीच,
आता तकलं काय करतोय ते तकलं तकलं
पुरतच मला मग डोकं खाऊ नका तुम्ही.
अक्कल नाही.
मला
तो डोकं खायला काय मोकळे नाही तर आम्हाला काय काम धंदे येते.
लय मारीन मग तसं केल्यावर वाकडा तिकडा दाव आला हिला बांधायला बांधा बिट्या दावण याला
तो डोकं खात बसायचं नाही. इथं पाय शिकतोय मग मला जाऊन दे, झोपून दे.
तुडीनच आता चिखला नाटक
डोकं तिकडं जा ना मग, इटा तापायला चिखला म्हणतो तुला. चिखल तोडून इटा तरी बनशील, इथं काय तोडील?
बाहेर जायचं तर इथं बसत तिथं लय दुखत आहे.
त्या बापाला चली अशी नेसतोय.
लय दुखतंय, लय दुखतंय.
राधा.
दुखत आहे म्हणूनच माणूस बसत आहे.
हो, असा कधी दिसत होता.
ते चमन आहे, त्याच्यामुळे ते तसा आहे.
अरे अरे, तो बाप कधी दिसत होता का ही?
होय बाबू. लाज होत, लाज होत, लपून बसतो.
आई कळतं बरं का त्याला तुला हात.
हुशार आहे ते. आईवरच गेलाय तो शेवटी, त्याला काय.
ए ग बसा.
गायवर गेलेले लेकर असे.
लय राग येतो बरं का, मग डोकं खाऊ नका.
तो डोकं टेकते, तिला सांगितलं मी डोकं खायला काय येडा बिडा आहे होय. काय डोकं खावायचंय?
काल नंदाने लय कला केली.
कस काय गं?
हा, लय कला.
खिळी खिळी आणि ते लाकूड हाकीतात, ते लाकूड नाही का, काय खूप येत होतं काय नाही ते लाकूड.
हिच्यावानीच कलाकार.